जे आहे ते ऐकण्यासाठी आपल्या पोदार एज्युकेशन ट्रस्ट मॅनेजमेंट आलेलं आहे. हे आहेत Sujay Shivalkar sir, chief officer Podar,
Suresh Shivalkar, chief officer head office.
Chief officer Podar education trust. नंतर Patkar sir,
मी Sanjay Patkar, GM Mumbai. आणि Kamble sir, consultant.
N B Kamble sir, education consultant,
मैं रम्या Jyotika, principal.
general manager, general manager Prasad Ponkshe sir, general manager.
नाही, तुम्ही बोलू नका मॅडम, तुम्ही नाही, नाही. बोलू नका madam. तुम्ही थांबलं नाही तरी चालेल मॅडम.
हो हो, तसा नाही.
नाही सर, नाही नाही सर, तेवढं झालेलं आहे सर. ह्याच्या आधी 1.5 वर्ष झालंय.
नाही
नाही, ज्याच्या विरुद्ध कंप्लेन आहे त्यांच्या पुढे हे होणारच नाही ना सर.
अरे सर, त्याच्याशी बोलतच नाही आहोत आम्ही.
ज्यांच्या विरुद्ध कंप्लेन आहे.
नाही, तुम्ही बोला ना सर, तुम्ही असं तुम्हाला सांगू नका असं म्हणत नाही, जे काय असेल ते बोला तुम्ही.
सर बरं, माझा एक पहिला प्रश्न आहे की नाही,
आता आता ऐका सर, सर काहीही चर्चा करायची असेल द्वार उघडे आहेत, आत बसून आपण चर्चा करू शकतो.
हा
पहिली गोष्ट, एक मिनिट, मला बोल.
हा,
आपण पत्र दिलंय 7 तारखेचा, आम्हाला पत्र मिळालेलं आहे, शिक्षण खात्याकडे देखील आम्ही दिलेलं आहे, त्यांनीही सांगितलं आहे. आम्ही आपली 10 वाजल्यापासून वाट बघतोय. जे काही चर्चा करायची आहे, आम्ही कमिटी आलेली आहे, प्रक्रिया चालू केलेली आहे. जे काही प्रक्रिया इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, योग्य प्रकारे आम्ही करू आणि त्याविषयी सविस्तर तुम्ही धरणं करू नका, ही आमची तुम्हाला विनंती आहे. कारण काल पण एक दुर्दैवी घटना घडली, खूपच वाईट.
त्यावेळेस तुमच्या इथं मीटिंग चालू होत्या सर, घटना घडली त्यावेळेस.
ओ एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक
हॅलो,
मीटिंग चालू असताना सर्व बाहेर
मिनिट, एक मिनिट सर, एक मिनिट प्लीज, मला बोलू द्या. मीटिंग कोण सर, मला मीटिंग कोणत्या चालू होत्या माहिती आहे का?
हो माहिती होत्या. पॅरेंटला कन्वर्ट करणं चालू होतं, पॅरेंट ओरिएंटेशन चालू होत्या, पॅरेंट ओरिएंटेशन आम्ही स्वतः होतो मीटिंगला.
बिलकुल नाही. ऐका, ऐका ना, ऐका ना सर, ऐका ना, ऐका ना.
हा,
पहिली गोष्ट, 12, 11:30, 12 वाजल्यापासून शिक्षण खात्याची कमिटी आली होती. ऐका ना, ऐका पहिला.
तेही माहिती आहे.
हा, त्यांची मीटिंग चालू होती. त्याच्यानंतर 3, 3:15ला हा प्रकार घडला. मी धावत गेलो आणि ओरिएंटेशन चालू होती तेव्हा 3, 3:15ला काहीतरी झालं. तर ते नियोजित होतं. आणखी नंतर समजल्यानंतर मॅडम पण धावून आल्या. तर असा कुठेही नाही की या प्रकरणाकडे आम्ही लक्ष नाही केलं. मी स्वतः आलो, जे काय झालं, आणि शिक्षण खात्याने पण मग मीटिंग आटोपती घेतली, करेक्ट? आणि ते म्हणाले आता येईल.
एक शिक्षक म्हणून, एक दोन मुलांची आई म्हणून तुम्हाला विनंती.
ते तसं करू नका मॅडम, ते go back, go back, कॅमेऱ्यात येऊ नका, तसं पुढं पॅरेंट येऊ नका, कॅमेऱ्यात येऊ नका मॅडम.
Go back, go back, go back,
काही फायदाच नाही आम्हाला.
चालेल चालेल. तर आता ठीक आहे, ठीक आहे. आता एकच तुम्हाला विनंती आहे, जी काय चर्चा करायची आहे आपण आत येऊन करू शकतो.
आता आमचं ऐकून घ्या 2 मिनिट. तुमचं ऐकलं.
बोला, बोला.
1.5 वर्षापूर्वी आम्ही रीत सर कंप्लेंट केली होती, जीएम सर आले होते, त्याच्यावर काय ऍक्शन घेतली सर तुम्ही? पॅरेंट्सनी तुम्हाला मेल केले होते. तुम्ही आता 7 तारखेची दाखवताय, आम्ही 2023 ला केली होती मेल आहे, त्याच्यावर काय ऍक्शन केली? त्यावेळेस जर ऍक्शन घेतली असती तर ही घटना या शाळेमध्ये घडल्या नसत्या सर.
जीएम सरांनी सांगितलं.
3 महिन्यात आम्ही कारवाई करू.
एक मिनिट.
परत नाही, आम्ही बोलायला तुमचं ऐकून घेतलं, आमचं ऐकून घ्या की आता.
आपण पत्र देऊया.
तुम्ही परत तेच बोलताय. आम्हाला इथे चर्चा करायची नाहीये. चर्चा तुमचे जे काही म्हणणं आहे, जे काही पॉइंट्स आहेत ऐकून घ्या.
आत देऊन
आतमध्ये येऊन मी बसत नाही, म्हणजे ह्यांच्याशी तुम्ही बोला, ऐकून घ्या प्लीज, ऐकून घ्या. आतमध्ये येऊन बोला. तुम्हाला तुमचा जो प्रश्नाचं आत्ताचं उत्तर आहे तुम्हाला आतमध्ये ते लोक देतील. मी नाही म्हणत नाहीये तुम्हाला देतो. काय ऍक्शन?
मध्ये जाऊन बोलू, काही प्रॉब्लेम नाही. आपल्याला आउटपुट काढायचं आहे, चांगलं करायचं असेल आपण बोलूया, मध्ये बोलूया. फक्त बोललं पाहिजे, झालं पाहिजे एवढी अपेक्षा आहे.
सगळे पॅरेंट्स येतील. सगळे पॅरेंट्स येतील.
फक्त पॅरेंट्स येतील. ऐका ऐका, नाही मीडिया नाही येणार.
We are not come inside.
नाही, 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 नाही.
We are not come inside. जे व्हायचं
आम्ही इथंच बसू, आम्ही इथंच बसू.
सर्वांना विनंती आहे, सुसंवादाने होते प्रगती, वादविवादाने होते अधोगती. सुसंवाद करा, वादविवाद करू नका.
जर बाजू मांडायची नसेल तर आम्ही म्हणू की पोदारला बाजू मांडायची नाही.
मला आत्ता काहीच बाजू मांडायची नाही, कुठलेही कमेंट्स करायचे नाही. No comments at this point of a time. Inquiry is being
पण 1.5 वर्षापूर्वी एखाद्या शिक्षक
काल रॉंग साईडला मुलगा गेला नसता तर कालची ही घटना घडली नसती. बोलायला होतो आम्ही त्यांना, ते ऐकायच्या मानसिकतेत नाहीत, शांत बोलायला तो.
मी वरून घुसून आणणार आहे बघा काय हात नाही करूनच बोलायचं. कशामुळे हात जायचं? तिने म्हणली ना गेटच्या कॅम्पसच्या बाहेरचा विषय कॅम्पसच्या बाहेरच मिटवायचा विषय, कॅम्पसच्या बाहेरच मिटवायचा, कॅम्पसच्या आत नाही मिटवायचा.
काय केलं काय नाही, पण आपण जाऊन येऊ.
कॅम्पसच्या बाहेरच विषय मिटवायचा. तिने म्हणले ना कॅम्पसच्या बाहेरचा विषय कॅम्पसच्या बाहेरच मिटवू.
आम्ही बोलायला गेलो तर कॅम्पसच्या बाहेरचा विषय म्हणून आम्हाला तोंड बंद केलं जातं. कॅम्पसच्या बाहेरून बोलावं त्यांनी.
परत प्रेसला पण बोलू आपण काय झालं काय नाही.
आपण प्रेसची काय अडचण आहे त्यांना? काय अडचण आहे प्रेसची?
पॅरेंट्स इथं बोलालो तेवढ्या उद्या लेकरांना आमचा त्रास होणार म्हणजे होणार. हे आमचं
त्यांच्या गाडीत मला त्रास द्यायचा मी बघतो.
त्रास देणारच.
त्रास देते ते.
त्रास होणार. हा.
त्यांच्या तक्रारी केलं की विद्यार्थ्यांना त्रास दिला जातो वैयक्तिक.
काढते का त्या लाईनला?
आमच्या लेकरावर वैयक्तिक अत्याचार करतात त्यांनी. भरपूर अत्याचार केले माझ्या लेकरावर. मी 2 वर्ष आधी गेल्या वर्षी मी भरपूर रडून गेले. 4 लाख रुपये भरले मी. लॉकडाऊन मध्ये माझा नवरा आजार होता, मला फीस भरू शकत नाही म्हणले. कित्येक लोकांना माफ केले, माझ्या लेकराला माफ नाही केले. मी 4 लाख रुपये डिपॉझिट पूर्ण भरून गेले मी इथं फीस.
हाँ, पेरेंट्स का कुछ नहीं समझ, मेरे बच्चे को रोज रुलाते थे, तुम्हारा बच्चा आरोप कर रहा, तुम्हारा बच्चा ऐसा कर रहा, दूसरे बच्चों के साथ
वैयक्तिक टार्गेट केलं जातं. तक्रार जर यांच्या विरोधात केली तर वैयक्तिक टार्गेट करतात हे लोक.
प्रिंसिपल नहीं चाहिए आपको.
नेमकी तक्रार काय आहे?
प्रिन्सिपल नाही चाहिए, प्रिन्सिपल गो बॅक.
चाहिए टूटा क्या मैम, मैम का नाम?
आम्ही पोदारकडे टाकले, प्रिन्सिपल कडे काय टाकले नाही लेकरं.
चाहिए टीचर.
आम्ही पोदारचं एज्युकेशन चांगलं आहे म्हणून आमच्या लेकरं इथं ठेवतोय, प्रिन्सिपल मुळे नाही. आणि प्रिन्सिपल जर असं वर्तणूक करत असेल तर आम्हाला प्रिन्सिपल नको.
थांबा थांबा थांबा, विचारतो मी तुम्हाला. ओके, आज तुम्ही मोठ्या संख्येने इथं पालक जमलात, काय तुमची मागणी आहे, नेमकं काय आंदोलन कशी?
नमस्कार धाराशिवकर. आम्ही धाराशिवच्याच मुलांचे इथलेच पॅरेंट्स आहेत, आम्ही प्रॉपरचे आहेत. एक वाजवी मागणी आहे की आमच्या मुलांना इथे अतिशय चांगलं शिक्षण मिळावं, दर्जेदार शिक्षण मिळावं आणि त्याच्यासाठी आम्ही रक्ताचं पाणी करून जो आम्ही पैसा कमवतो तो इथे घालतो की आमच्या मुलांना इथे चांगलं शिक्षण मिळावं. याच्यासाठी आम्ही आमची मुलं सिनियरपासून इथे आहेत. जे प्रिव्हियस प्रिन्सिपल होते त्यांचा जो एक्सपिरियन्स आहे तो आम्हाला खूप चांगला होता आणि म्हणून आम्हाला असं की आम्ही ही शाळा कंटिन्यू करावी म्हणून आम्ही आमची मुलं इथंच ठेवली. आता आमची मुलं जवळ 8वी 9वीमध्ये आहेत, काही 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 जणांची इथं जे आहेत ती. पण आता असं होऊ लागलं की गेली 2-3 वर्ष झालं जे इथलं जे मॅनेजमेंट आहे ते अजिबात पालकांच्या ज्या तक्रारी येतात त्यांच्याकडे लक्ष देत नाही आहे. आम्ही जेव्हा जेव्हा सांगतो आहे की हे असं काही होतं आहे त्याच्यावर फक्त आम्हाला आश्वासनं मिळतात. आणि हे जे आहेत हे मेल्स आम्ही केलेले, एक 20/3/23ला केलेला आणि एक 25/3/23ला केला होता आणि या मेल्समध्ये आम्ही डिटेल सांगितलं होतं.
तक्रार आहे त्याच्यामध्ये?
सर, आम्ही हे मेल्स आम्ही लिहिले होते, इंग्लिशमध्ये लिहिलेले.
एक दोन तक्रारी सांगा बेसिक.
हो. बोला.
करिक्युलम कंप्लीट होत नाही.
इथे करिक्युलम कंप्लीट होत नव्हतं आणि त्याच्यावरती आम्ही विचारलं होतं की मॅम इतका सिलेबस तुम्ही गाळला तर तो सर हा तो प्रत्येक पॅरा आम्ही प्रत्येकाचे
आता आज काय करणार आहे तुम्ही आम्हाला सांगा.
आम्ही एवढं केलं, इथलं GMला बोललो, GMने मेडिएशन केलं आमच्यामध्ये आणि GM सरांनी सांगितलं होतं की आम्हाला तीन महिने द्या, तुमच्या सगळ्या ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत आम्हाला मान्य आहेत, इथं त्रुटी आहेत, मॅडम नवीन आहेत, आम्हाला 3 महिने द्या, आम्ही ते सगळं करू. पण वरच्यावर परिस्थिती इतकी बदलत जाते की आता म्हणजे आम्हाला बोलायला पण अवघड होऊ लागले.
ठीक आहे, ओके. दुसरं
ठीक आहे, आज आपण Podar international school समोर उपोषण करतायत, नेमकं कशा कारणासाठी उपोषण करताय, नेमकं मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी फक्त एवढीच आहे की जे प्राचार्य मॅडम आहेत सध्या इथे, तर त्यांना बडतर्फ करण्यात यावं. का तर त्यांचं मॅनेजमेंट व्यवस्थित नाही आहे. पालकांकडून जे आपण म्हणजे सजेशन येतात ते काही घेत नाही आणि फेवर आणि बायस, पर्सनल बायस एवढा आहे त्यांचा की त्याच्यावर काहीच आम्ही करू शकत नाही.
पालकांची इथं आल्यावर त्यांना रिस्पेक्ट नाही. बसा म्हणतात, ॲप्लिकेशनचा फॉर्म देतात, ते भरेपर्यंत आतमध्ये तुमची काय आहे ते जाते. परत माघारी म्हणतात नाही मॅडम वेळ नाही, मॅडम मीटिंगसाठी गेलात. म्हणजे प्रत्येक वेळी पालकांनी हेच करायचं का? आम्ही स्टेक होल्डर आहोत, आम्ही फीस भरतोय, आम्ही इन्व्हेस्ट करतोय पैसा, मग प्राचार्य मॅडमला आमच्यासाठी वेळ नाही आहे का आमच्या पोरांसाठी? आणि माझं म्हणणं हेच आहे की तुम्ही जे मुलं तुम्ही होम फन म्हणतात का काय त्याला होमवर्क म्हणतात, मुलांना घरी तुम्ही देता पण ते इथे येऊन चेक होत नाही का? आणि क्वालिटी, टीचरची क्वालिटी, पोरांची क्वालिटी का वाढत नाही आहे इथं पोदारमध्ये? सगळ्यांचा भरोसा ह्या शाळेवर होता, मग आता का तो बिघडत चालला आहे? मला हेच विचारायचं की प्राचार्य मॅडम इव्हेंट, कल्चरल इव्हेंट्स ह्या जास्त घेऊन काय दर्शवण्याचा प्रयत्न करत आहे धाराशिवकरांना? मग माझं म्हणणं आहे की तुम्ही थोडे कल्चरल प्रोग्राम, स्पोर्ट्स हे कमी याच्यामध्ये घ्या ना, अकॅडमिकला जास्त महत्त्व द्या. कारण मार्कांवर माझं काही म्हणणं नाही आहे की मार्कच आले पाहिजे, पर्सेंटेज आले पाहिजे, पण तुम्ही बायस करतात, पर्सनल मुलांना टार्गेट करतात. स्पेशली माझी मुलगीसुद्धा टार्गेट झालेली आहे. तुम्ही म्हणजे आता मी आले दर शनिवारी मी इथं व्हिजिटला येत होते पूर्ण टीचर्सला भेटायला. हां, आता विचारलं मी, दराडे मॅडम आहेत मराठीच्या मागच्या वर्षीच्या, आता माझी मुलगी आठवीला आहे. मागच्या वेळेस मी स्वतः येऊन भेटले की मॅडम तुम्ही माझ्या मुलीला सर्वात जास्त मार्क आहेत, मग जेम्स ऑफ the class यांनी हे ठरवलेलं आहे. मग तुम्ही काय म्हटलं होतं आधी की अकॅडमिक जे मुलांचं चांगलं असेल त्यांनाच आम्ही जेम्स ऑफ the class देऊ, माझ्या मुलीला देण्यात आला नाही, का वगळलं? मी हेच येऊन विचारलं. नाही नाही मॅडम उसका कुछ बिहेवियर अच्छा नहीं होगा टीचर के साथ में, असं त्यांनी मला म्हटलं. मेरी ये गलत बात है, आप जो बोल रहे हैं वो point to the point नहीं है. मेरा बोलना यही है कि आप gems of the class award दे रहे हो तो आप फेवर करके मत दीजिए, उसके जो बेसिक है, जो आप अकेडमिक क्वालिटी उसकी देख रहे हैं उसी के बेस पे आप दीजिए.
तुमची मागणी काय?
आमची मागणी हीच आहे की इथल्या ज्या प्राचार्य मॅडम आहेत, रम्य तुतिका मॅडम, त्यांना बडतर्फ करण्यात यावं, चांगला स्टाफ इथे भरण्यात यावा, क्वालिटी म्हणजे ज्यांच्याकडे एज्युकेशन नाही आहे ते पण स्टाफ इथे आहे आणि ऑनलाईन यांचं अपडेट होत नाही की आमचा कुठला टीचर कॅन्सल झाला, कुठल्या टीचरला आम्ही काढलं. मागच्या वर्षी पण एक घटना झालेली आहे, आकाश सर जे केमिस्ट्रीचे टीचर होते, म्हणजे सायन्स शिकवत होते, तर त्यांच्यावर असा आरोप करण्यात आला की यांनी मुलांचं ट्युशन घेतलं. आत्ता पण सध्या सगळे टीचर्स ट्युशन घेतात, पण काही म्हणजे कधीच बोटावर मोजण्या इतकेच टीचर त्यांच्या फेवरमध्ये आहेत आणि बाकीचे सगळे विरोधात आहेत. मग आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही येतो तेव्हा आम्हाला रिस्पेक्ट द्या, तुम्ही असं बाय फॉरगेट नका करू की डॉक्टरची मुलं आहेत, मोठ्याल्या बिझनेसमॅनची मुलं आहेत, अरे हम भी जो भी है, आम्ही आमचं असं हां. तर माझं म्हणणं एवढंच आहे की मॅडमला बडतर्फ करण्यात यावं, चांगला स्टाफ इथे भरण्यात यावा.